झुकेगा नहीं साला बाजारात विकण्याकरता केलेली फक्त ती स्टाईल आहे आणि त्याच्यावरती अब्जो मिलियन डॉलर्स त्यांनी कमवलेले आहेत. अरे माझा धर्मवीर संभाजीराजा छावा औरंगजेबाच्या छावणीमध्ये चाळीस दिवस झुकला नव्हता, तो राजा आम्हाला कधी कळायचा? चाळीस दिवस डोळे काढले तरी चालतील पण नजर कुणासमोर झुकवणार नाही. हात तोडले तरी चालतील पण हात कुणासमोर पसरणार नाही. मस्तक छाटलं तरी चालेल पण मस्तक शिर कुणासमोर झुकवणार नाही. पाय तोडले तरी चालतील पण आधार कुणाचा खऱ्या अर्थानं घेणार नाही. महाराज महाराज प्राण गेला तरी चालेल पण शरण कुणाला जाणार नाही. महाराज मरण आलं तरी चालेल पण शरण जाणार नाही आणि शेवटपर्यंत हिंदू धर्म सोडणार नाही. ही प्रतिज्ञा खऱ्या अर्थानं केली आणि चाळीस दिवस माझा छावा धर्मवीर संभाजी राजा औरंगजेबाच्या छावणीमध्ये चाळीस दिवस झुकला नाही. आजच्या तरुणांना अल्लू अर्जुन कळण्यापेक्षा आमचा धर्मवीर संभाजीराजा कळणं फार गरजेचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर हे तुमचं जे गाव आहे.